तर मी दुसऱ्याच्या शेतामध्ये नाही आणि तुम्हाला आत्तापर्यंत मी दाखवत आलेले ह्या तुरी म्हणून, ह्या तुरीचे पण व्हिडिओ काढलेले. तर हे बघा, अक्षरशः मसनवाटा झालाय, अशी अवस्था झालेली आहे बघा. पूर्ण पाण्यात गेल्या आणि पूर्ण जळाल्या. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे पूर्ण शेताचं वाटोळं झालंय, सगळी माती धुवून गेली. आणि ह्या तुरी बघा पूर्ण मुळासकट वाळून गेल्यात. आणि या पिकावर काही स्वप्न पाहितले होते की पीक येईन, आपण काहीतरी घेऊ, तर ही अशी शेताची अवस्था झाली आणि अजून पण पाणी नाही गेलेलं. तर हे अशी माझी इथं 2 एकर तूर होती आणि मी तर ही अशी रानाची अवस्था झाली. पूर्ण रान आहे ना पूर्ण धुवून गेलं. हे तुरी कालपर्यंत किती छान होत्या, आज बघा मसनवाट्याच्या वर मसनवाटा झाला. हे बघा पूर्ण गेले आणि सगळ्या रानात हे असं झाले आणि सगळं वाहून गेले. हे बघा सगळं फुटून सगळं शेतातलं हे झालंय. आणि इथं कुणाचंच असं राहिलं नाही की सरसकट जी वरतून जे सगळे जेवढे रान होते सगळ्यांची अशीच अवस्था झालेली. माझीच अशी अवस्था झाली नाही अशी नाही. आणि अजून पण पाणी चालूच आहे. आणि एवढीच नाही, तुम्हाला म्हटलं होतं, मला म्हणलं होतं की वरती तूर चांगली अजून, तर ती पण अशीच झाली. आणि हे बघ, तर हे बघा होत्याचं नव्हतं. आणि सरसकट सगळ्यांना पीक विमा ते भेटलाच पाहिजे असं कोणाकोणाचं मत आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा, कारण प्रत्येकाचीच अशी सिच्युएशन आहे. अशी काय आणि शेतीत काहीच उरलं नाही, कारण सगळी माती बिती सगळं गेलंय. आणि ही बघा विहीर इतकी 12 परास खोल आहे बा, तर पूर्ण इतकी खोल पूर्ण आज भरली टाचो टाच. माझ्याकडे शब्दच नाहीत काय बोलायला. या अशी पिकावर किती स्वप्न पाहितले होते मी, ही घेईन ते घेईन असं करन, आणि ते पहा आता ज्या पिकावर आपण स्वप्न पाहिली होती ते अक्षरशः पाय चालता येईना इतकी जमिनीत हे झालंय आणि हे पूर्ण वाळलेलं आहे. चालता पण येईना एवढी जमीन ही झाली, काही करडून म्हणजे त्यात काय राहिलंच नाही या जमिनीत.
आणि हे अजून पाणी वाहतच आणि सगळ्यांची जमिनीचीच अवस्था आहे. आणि कोणाकोणाला असं वाटतं की सरसकट सगळ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, पीक विमा सगळ्यांना भेटला पाहिजे, कारण ती रक्कम ती पाहून फक्त उभा राहण्यासाठी त्यांना एक हिंमत भेटन, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, एक आधार भेटन, या हेतूने तरी सरकारने शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, असं कोणाकोणाला वाटतं त्यांनी नक्की कमेंट करा. आणि जे आमच्या नदीच्या काठे ज्यांची जी सीना नदी आहे ना वाहती ती, त्यांच्या पलीकडे नदीच्या पलीकडे ज्यांच्या जमिनी होत्या आणि त्यांच्या आमच्या शेजारचेच उदाहरण आहे. आणि गुरांना त्यांनी मका ती केली, ती अक्षरशः आज त्यांना गायांना घालायला काहीच नाही, कारण जी त्यांचं जे केलं तर खाण्यासाठी जनावरांना चारा, कारण थोडी जमीन होती, नदी पल्याड होती. आणि आज त्यांना कुठंतरी बांधानी गवत कापायचं, गठुडे बांधून आणायचे, इतके त्यांचे हाल होत आहेत. कारण जे त्यांनी गुरांसाठी चारा केलता तो सगळा वाहून नदीतलं जेवढं पाणी त्या वावरां शेतात सगळं धुवून गेलं, जी जमिनीत माती सकट राहिली नाही, अशी सिच्युएशन आमच्या इथली तरी आहे. मी तुम्हाला दुसऱ्या कोणाची परिस्थिती दाखवत नाही, ॲक्च्युअली खरी कंडिशन माझी दाखवते. आणि तुम्हाला मी याच्या आधी पण माझे व्हिडिओमध्ये या तुरी ती दाखवल्या होत्या. हे पहा, हे असे सगळे शेत फुटलेत, बांध कुठंच बांध काय राहिला नाही. हे पहा, तर हे अशी सगळ्या शेतात इतकाले खड्डे पडलेले, सगळे वाहून गेलेले. आणि हे पहा किती खरडून जमीन वाहून गेलेली, याचा अंदाज येईल म्हणजे पाण्याचा वेग किती असेल पहा. हे पहा जमीन पूर्ण धुवूनच खरडूनच गेली. हे पहा, आणि ह्यात काय पिकणार आता नंतर. डोळ्यात पाणी यायला हेच नाही राहिलं, कारण ते एवढं दुःख आहे की ते डोळ्यात अश्रू शकत बाहेर येत नाहीत, इतकं मनाला असं चटका लागून गेलेलं आहे. म्हणजे या परिस्थितीला सामोरं कसं जायचं. आणि तरी पण सगळ्यांच्या ती उमेद आहे, ताकद आहे की आपण उभं राहू, नाही का. प्रयत्न सगळेजण करतात आणि एवढं मोठं सगळ्यांचं कुणाचंच असं झालं. आधी या आधी काय व्हायचं, कोरडा दुष्काळ, पाणी नसायचं. आमच्या गावाला तर पाणी भरपूर कधी नव्हतंच. आणि आत्ता इतकं पाणी आलं की जे आलतं ते पण गेलं. यापेक्षा असं वाटतं की तो कोरडा दुष्काळ बरा होता, कसं तरी थोडंसं पिकं तरी यायचे ना, म्हणजे खाण्यापुरतं तरी यायचं. तर हे पहा, 2 दिवस झालं पाऊस नाही तरी पाणी शेतामध्ये, म्हणजे पाणी किती असन, कारण ते समोर ऊस आहेत ना, ऊसाचे शेंडेच फक्त दिसत होते, इतकं पाणी होत. पाया जमिनीत किती कस राहिलंय, अजून पण पाणी वाहत आणि मला हळूच जावं लागलं. हे बघा, कुठंच बांध राहिले नाही. बांध बघा जमिनीचे, जसं काय आणि इतकं घसरतंय, म्हणजे ह्याच्या वरतून गेलत. मी इतकी भीत भीत चलते, कारण सगळा चिखलाचा जो गाळ आहे ना वरती बसलाय आणि चालता पण येत नाही. हे बघा, कुठं बांधच राहिला नाही. ही आमच्या शेताची परिस्थिती. मी दुसऱ्याचं नाही दाखवत, मग बाकीच्यांची तर म्हणजे कशी अवस्था असेल. ही काही शेत आहे ती आमची. आणि हा ऊस आहे का, या ऊसामधून पाणी कसं वाहतंय. आणि ह्या जे काल तर फक्त शेंडेच दिसत होती वरती फक्त. आज पाणी कमी झाले, कारण 2 दिवस झाले पाऊस नाही, तरी पाणी वाहतंयच अजून. हे बघा. आणि हे पण खोलगत होतं, त्यामुळे एवढं पडला नाही, नाही तर कोणतंच पीक राहिलं नाही बाकीचं. हे बघा.